पाहायला मिळतंय. वाघोली परिसरामध्ये गारांचा पाऊस पडलाय. वादळी वाऱ्यामुळे होर्डिंग सुद्धा कोसळल्याचं पाहायला मिळालं. सर्वत्र ढगाळ वातावरण आणि विजांचा कडकडाट पाहायला मिळाला. अवकाळी पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आणि एकच आपण बघतोय हे जे होर्डिंग आहे हे होर्डिंग बाजूला करण्याचं काम आता सुरू करण्यात आलेलं आहे. ह्या भल्या मोठ्या होर्डिंगचा सांगाडा जो आहे तो गाड्यांवर पडलेला आहे, त्यामुळे गाड्यांचंही नुकसान यामध्ये झालंय. आता होर्डिंग बाजूला करण्याचं काम सुरू आहे. वाघोली परिसरातली ही दृश्य आहेत. पुण्याच्या वाघोली परिसरातली दृश्य आपण बघतोय. वादळी वाऱ्यामुळे होर्डिंग कोसळलेलं आहे आणि त्यामुळे कारचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. आता हे होर्डिंग बाजूला करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. संदर्भातली एक ब्रेकिंग बातमी आहे. पुण्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा सुरू झालाय. वाघोली परिसरामध्ये गारांचा पाऊस पडलेला आहे, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे होर्डिंग कोसळले आहेत, त्यामुळे काही नागरिक जखमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर सर्वत्र ढगाळ वातावरण आणि विजांच्या कडकडाट सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. ही ताजी दृश्य आपण बघतोय. होर्डिंग बाजूला करण्याचं काम एकीकडे सुरू आहे, तर आता पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. वाहतूक कोंडी झाली आहे. वाघोली परिसरातली दृश्य बघतोय. सोसाट्याचा वारा आणि गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांची तारांबळ उडाली, तर वादळी वाऱ्यामुळे होर्डिंग कोसळल्याचं पाहायला मिळतंय. होर्डिंग कोसळलेल्या बाजूला करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. कटरच्या साहाय्यानं हे कट करून होर्डिंग बाजूला केलं जातंय, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये वाहतूक कोंडी झाल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. आपण हे दृश्य बघतोय, वाघोलीमधली दृश्य आहेत. वाघोलीमध्ये होर्डिंग जे पडलं होतं ते होर्डिंग कट करून काढण्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. क्रेनच्या सहाय्यानं होर्डिंग बाजूला केलं जाते, मात्र या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. काही वेळापूर्वीच वादळी वाऱ्यामुळे हे होर्डिंग कोसळलं होतं. पुण्यातल्या अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पडला, तर काही ठिकाणी वाघोली परिसरामध्ये गारपीट सुद्धा झाल्याचं पाहायला मिळतंय. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे होर्डिंग कोसळलेलं आहे. हे होर्डिंग आता बाजूला करण्याचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. क्रेनच्या सहाय्यानं आणि कटरच्या सहाय्यानं कट करून हे होर्डिंग बाजूला केलं जात आहे. काल सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये अनधिकृत होर्डिंग कोसळल्याची घटना घडली होती. अधिक माहितीसाठी जाऊयात पुण्याला, आपले प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्या सोबत आहेत. सागर,
नक्कीच काही वेळापूर्वी पुण्यातील वाघोली परिसरामध्ये वादळ वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला आणि यामध्ये होर्डिंग जे आहेत त्या रोडवरती पडल्या. पुणे शहराकडे येणारी वाहतूक जी आहे ती थांबवण्यात आलेली आहे आणि नगर रोडला जाणारी वाहतूक जी आहे त्याही मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. 4-4 किलोमीटर पर्यंत रांगा लागलेल्या आहेत. होर्डिंग काढण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. 3 ते 4 गाड्या या होर्डिंगच्या खाली दबलेल्या होत्या, मात्र कुठलीही हानी झालेली नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वादळ वाऱ्यासह पाऊस झाल्याने मोठमोठे
अगदी सागर, या सगळ्याचे अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.